दख्खनचा गरजणारा वाघ हे औरंगजेबनी आणि त्याच्या दरबाराने आज पाहिला होता. आग्र्यामध्ये होत असलेला सतत अपमान आणि शेवटी औरंगजेबच्या दरबारात राजांना जसवंत सिंगच्या पाठी उभं केलं, ज्यांना मराठ्यांनी पळवून लावलेलं. मग राजे संतापले आणि औरंगजेबला पाठ दाखवून ते बाहेर निघून आले. राम सिंग त्यांच्या पाठीपाठी आला. राजांना म्हणत होता, चला दरबारात. राजे म्हणाले, आता बादशाची तोंड बघण्याची ही इच्छा माझी राहिली नाहीये. माझे मुंडके उडवले तरी चालतील, पण मी दरबारात परत जाणार नाही. औरंगजेबने रामसिंगला राजांना मुक्कामी ठिकाणी घेऊन जाण्यासाठी सांगितले. नंतर बरेच सरदार औरंगजेबला हेच सांगत होते की शिवाजी महाराजांना ठार मारा, त्यांनी घोर अपमान केला आहे तुमचा. 12 मे 1666 ला हे घडलं होतं आणि 4 दिवस झाले तरी औरंगजेब या विषयावर काहीच बोलला नव्हता. 4 दिवसानंतर औरंगजेबने एक गुप्त निर्णय घेतला आपल्या सरदारांबरोबर की शिवाजी राजांना गुप्तपणे मारायचं. आता शिवाजी राजांना छळण्याची किंवा शिवाजी राजांना मारण्याची प्लॅनिंग औरंगजेब कशा प्रकारे करतो हे येणाऱ्या पुढच्या रील्स अँड शॉर्ट्स मध्ये आपण पाहणारच आहोत. तर Phirasta या अकाउंटला इंस्टाग्रामवर फॉलो करा, युट्यूबवर सबस्क्राईब करा. उद्या भेटूया याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.